पवित्र पवित्र सैन्यांच्या यहोवा देवबापा, आम्ही स्तुती करीतो, धन्यवाद देतो. पुन्हा एक वार तुझ्या पवित्र मंदिरी तू आम्हाला आणलंस. तुझ्या वचनातून शिकत असताना प्रभू तू आम्हाला कृपा करो. आपल्या आत्म्याने साधी बोलत असताना माझ्या मनचे विचार, तोंडचे शब्द प्रभू तुला मान्य असो. तारणारा आमचा प्रभू येशूच्या द्वारे, आमेन. आज आपण दोन हजार चोवीसच्या शेवटच्या घटकेमध्ये आलेलो आहोत. काही तासाने, दीड एक तासाने चोवीस साल हे इतिहास जमा होईल आणि त्यामुळे अनेकदा अनेक वर्षांपासून काही लोक या दिवशी येणाऱ्या वर्षामध्ये मी काय करायला हवं, काय नको याची गोळाबेरीज करतात, निश्चय करतात, ठराव करतात आणि निर्णय घेतात आणि ठामपणे ते राबवण्याचा है ना मनोमन ते प्रयत्न करतात. पण काहींच्या जीवनामध्ये उद्याची संध्याकाळ होईच्या आत काही काही त्यातले निर्णय कोलॅप्स होतात, लयास जातात आणि पुढच्या वर्षाच्या एकतीस डिसेंबरला परत रात्री चर्चमध्ये येतात तेव्हा काय निर्णय घेतले ते आठवत पण नाही. आणि म्हणून आज मी काय तुम्ही निश्चय करा, निर्णय घ्या, वहीत लिहून ठेवा असं काहीच सांगणार नाहीये. पण एक मात्र निश्चित आहे की ह्या निर्णयांच्या मध्ये आध्यात्मिक उन्नतीसाठी आपण फार कमी निर्णय घेत असतो. दरवर्षी तुम्ही जे आणि मी जे निश्चय करतो, निर्णय घेतो, त्यामध्ये आध्यात्मिक उन्नती करता येणाऱ्या वर्षात मी काय करणार आहे हे आपण कधीच लिहित नाही. अनेकदा आपण ऐहिक गोष्टींच्या बाबतीमध्ये लिस्ट तयार करतो. पुढच्या वर्षी नवीन घरात जाणार, पुढच्या वर्षी नवीन नोकरी बघणार, है ना, पुढच्या वर्षी बऱ्याच गोष्टी आहेत आपण त्या नमूद करत असतो. परंतु आध्यात्मिक जीवनाबाबत मात्र आम्ही कमी निर्णय घेत असतो. पण कोणी म्हणत नाही की मी दर रविवारी नऊचं चर्च आहे तर पावणे नऊला चर्चमध्ये हजर राहणार, हा निश्चय कोणीच करत नाही. कोणी हा निश्चय करत नाही की मी दररोज बायबल वाचणार. म्हणून आध्यात्मिक जीवनामध्ये आम्ही उन्नती करता कमी निर्णय घेत असतो. आणि म्हणून आज मी आपणासमोर काही गोष्टी मांडू इच्छितो जे या येणाऱ्या दोन हजार पंचवीस वर्षामध्ये आपली आध्यात्मिक उन्नती करू शकेल.
त्याला मी निर्णय म्हणणार नाही, ठराव म्हणणार नाही, निश्चय म्हणणार नाही, कारण निर्णय, ठराव, निश्चय हे मोडीत काढले जातात. म्हणून या ज्या गोष्टी मी आज तुम्हाला सांगणार आहे त्याला आपण एक नवीन नाव देणार आहोत आजच्या या दिवशी, आणि ते म्हणजे आध्यात्मिक ध्येय. काय माझ्या आध्यात्मिक जीवनामध्ये मी काय ध्येय करणार आहे त्याच्याकडे आपण लक्ष देणार आहे. आणि म्हणून या नवीन वर्षामध्ये माझं आध्यात्मिक ध्येय काय असणार आहे, चार मी ध्येय सांगणार आणि आजचा उपदेश मी संपवणार आहे. पहिला ध्येय आपलं हे असलं पाहिजे की दररोज पवित्र शास्त्रातील एक तरी अध्याय मी वाचणार. दररोज पवित्र शास्त्रातील एक तरी अध्याय मी वाचणार. आता एक अध्याय वाचून तीनशे पासष्ट दिवसात बायबल पूर्ण होत नाही, म्हणून माझ्याकडे कॅलेंडर आलेलं आहे, ते आता तुम्हाला ते तिकडे राहिलं, भक्ती सुटल्यावरती मी तुम्हाला ते देईन. त्याच्यामध्ये एका वर्षात बायबल वाचन कसं करायचं तर ते तुम्ही प्रत घेऊन जा आणि एका वर्षात तुमचं बायबल निश्चित वाचून होईल. अनेकदा आपण रविवारी चर्चला जातो तेव्हाच आपलं बायबल उघडलं जातं, म्हणजे त्यांचं बायबल उघडलं जातं जे स्वतःचं बायबल चर्चला घेऊन येतात. आमचं स्वतःचं बायबल आहे का ज्याच्यावरती स्वतःचं नाव लिहिलेलं आहे? म्हणून आम्ही आमच्याकडे जर पवित्र शास्त्र आहे तर त्याचा वापर दररोज केला पाहिजे. दररोज आम्ही त्याचं वाचन करायला हवं, कारण शास्त्र जे आहे हे पवित्र शास्त्र आहे, हे सहासष्ट पुस्तकांचं शास्त्र आहे आणि परमेश्वरानं याला आत्म्याची तरवार म्हटलेलं आहे. काय म्हटलेलं आहे? ही आत्म्याची तरवार आहे आणि जो कोणी याचा वापर करतो तो सैतानाला आडवा उभा राहतो राहू शकतो, तो सैतानाला पराजित करू शकतो. पण जो शास्त्र वाचत नाही तो त्याच्या ऐहिक आणि दैहिक जीवनामध्ये पराजित होतो, अपयशी होतो. त्याला संकट येतात, अडचणी येतात, मोह आणि पाश येतात. आणि म्हणून आम्ही या नवीन वर्षामध्ये असं होऊ नये याकरता दररोज शास्त्र वाचलं पाहिजे. मला तर असा अनुभव आहे की जेव्हा मी दररोज शास्त्र वाचन करतो तेव्हा त्या प्रत्येक वेळेला परमेश्वर मला त्यातून नवीन नवीन गोष्टी शिकवतो. मी उपदेश करताना तुम्हाला सांगतो, इतक्या वर्षानंतर नवीन गोष्ट मला दाखवली. चष्मा घरी तुम्ही चर्चमध्ये, बायबल घरी तुम्ही चर्चमध्ये, हे असं चित्र दोन हजार पंचवीस मध्ये स्वतः बाबतीत होऊ देऊ नका. हे चांगलं वळण आहे ना, आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी हे वळण आहे. आणि म्हणून आम्ही स्वतःचं बायबल, स्वतःचा चष्मा, स्वतःची पर्स नक्कीच घेऊन चर्चला यायला पाहिजे.
कामावर जाताना, कंपनीमध्ये जात असताना सगळ्या गोष्टी घेतो की नाही? रुमाल, पेन, I card आणि पास. रेल्वेने जात असाल तर रेल्वेचा पास, लायसन्स, चाव्या, हे कसं सगळं आम्ही घेऊन जातो, ते कसं विसरत नाही? मग देवाच्या देवळाला जाताना ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या आम्ही का विसरतो? आणि म्हणून येणाऱ्या वर्षामध्ये या गोष्टी आम्ही प्रामुख्याने सांभाळायला पाहिजेत. ज्या ज्यावेळी अशा गोष्टींनी, म्हणजे बायबल जेव्हा आम्ही वाचतो, दररोज जेव्हा वाचतो, त्या त्या वेळेला देव आमच्या जीवनामध्ये कार्य करतो हे विसरता कामा नये, हे विसरू नका. आणि म्हणून देवाने आम्हाला हे शास्त्र दिलेलं आहे, हे फक्त पाळकांसाठी नाहीये, हे फक्त सुवार्तिकांसाठी नाहीये, उपदेश करायसाठी. हे पवित्र शास्त्र देवाने आम्हाला दिलेलं आहे यासाठी की त्याला त्यातून आमच्याशी बोलायचं आहे. आणि म्हणून जर जरी देव आमच्या सोबत आता बोलत नसला तरी जेव्हा आम्ही ते वचन वाचतो तेव्हा ते वचन जिवंत होतं आणि ते आमच्याशी बोलू लागतं. आणि मग हळूहळू होईना परंतु आमच्या जीवनामध्ये बदल व्हायला लागतो, आम्ही ख्रिस्तासारखे व्हायला लागतो. म्हणून इफिसकरांस पत्र सहावा अध्याय आणि सतरा वचनामध्ये असं लिहिलेलं आहे, तारणाचे शिरस्त्राण आणि आत्म्याची तरवार म्हणजे देवाचे वचन ही घ्या. स्पष्ट बायबलची शिकवण आहे. तर देव असं म्हणतो की आत्म्याची तरवार म्हणजे देवाचं वचन ही शस्त्र सामुग्री घ्या, कारण आमचं युद्ध रक्तमांसाबरोबर नाही तर अंतरिक्षाचा जो अधिपती आहे, जो अदृश्य आहे, जो आम्हाला दिसत नाही पण आमच्यावर हल्ला करतो, आमच्यावरती तो नियंत्रण करतो, त्याच्याशी आमचं युद्ध दररोज असतं. आणि म्हणून आम्ही तारणाचं शिरस्त्राण म्हणजे आमचं मस्तक सुरक्षित राहावं आणि आत्म्याची तरवार म्हणजे हृदयाची तरवार, आमचे विचार ज्यामधून निघतात ते सुरक्षित असावेत, यासाठी देवाचं वचन आमच्या सोबत असलं पाहिजे. कारण पवित्र शास्त्र हे सैतानाला आणि त्याच्या कुयुक्त्यांना हरवण्याचं एक अनमोल शस्त्र आहे. आणि येशू ख्रिस्ताला याच वचनातून सैतानाने त्याची परीक्षा घेतलेली आहे. मत्तयाचं शुभवर्तमान चौथा अध्याय, एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा त्याने परीक्षा घेतलेली आहे. परंतु येशू ख्रिस्ताला त्याच्या शास्त्रामध्ये काय लिहिलेलं आहे हे माहीत असल्या कारणाने त्या सैतानाशी त्याने दोन हात केले नाही. त्या सैतानाबरोबर येशू ख्रिस्ताने या वचनातूनच प्रत्युत्तर दिलं आणि त्याला निरुत्तर केलेलं आहे. सैतानाने शस्त्र आणि आपले अस्त्र टाकले आणि तो येशूला सोडून निघून गेला. हे लक्षात घ्या. आणि म्हणून या येणाऱ्या दोन हजार पंचवीस या नवीन वर्षामध्ये पवित्र शास्त्र आम्ही सोबत ठेवणं फार गरजेचं आहे. पण मग हे वापरायचं कसं, कुठे वाचायचं, कुठून वाचायचं हे जर माहीत नसेल तर प्रियानो, हे देवाचे वचन वाचलेच नाही तर आम्ही त्याचा वापर कसा करणार, कसा करणार? आणि म्हणून कमीत कमी एक तरी अध्याय रोज आम्ही वाचण्याचा निश्चय करूया. दुसरं आध्यात्मिक गोल किंवा ध्येय आमचं असू द्या, आणि ते म्हणजे मी दररोज मला ज्ञान मिळेल म्हणून प्रार्थना करावी. परमेश्वराने मला ज्ञानाने भरावे यासाठी मी रोज प्रार्थना करणार. परमेश्वराकडे मला ज्ञान दे म्हणण्यामध्ये आम्हाला कमीपणा वाटता कामा नये. मला सगळं कळतं, मी कसं काय प्रभूला म्हणू मला ज्ञान दे, मी काय अडाणी आहे का, मी काय अज्ञानी आहे का, मी आता ह्या वयाचा झालेलो आहे, मी इतका शिक्षण घेतलेलं आहे, मी चार चौघामध्ये वावरतो, माझी समाजामध्ये उठबस आहे, मग मी ज्ञानाने उणा कसा आहे? कुणी सांगितलं लोकांच्या मध्ये तुम्ही अशी प्रार्थना करा म्हणून? तुम्ही जेव्हा वैयक्तिक परमेश्वराशी बोलता ना तेव्हा तुम्ही परमेश्वराकडे मागायचं की प्रभो मला, मी ज्ञानाने उणा आहे. कदाचित जगिक ज्ञानाने आम्ही खूप उच्च शिक्षित असो, पण देवाच्या ज्ञानामध्ये आम्ही शून्य असो, देवाच्या ज्ञानामध्ये आम्ही उणे भरत असो. आणि म्हणून प्रियानो, परमेश्वराकडे आम्ही ही गोष्ट मागायला हवी. आणि जेव्हा आम्ही परमेश्वराकडे ज्ञान मागतो तेव्हा परमेश्वर आम्हाला ते दिल्या वाचून राहत नाही, कारण त्याला माहिती आहे की पर-, प्रभू परमेश्वराकडे जेव्हा आम्ही ज्ञान मागतो ते ज्ञान जगिक नाही तर त्याच्याच वचना संबंधाने आहे. म्हणून प्रियानो, तो म्हण-, तो नाकारणार नाही. याकोबाचं पत्र पहिला अध्याय आणि पाच ते सात वचनामध्ये असं लिहिलेलं आहे, तुम्हापैकी कोणी ज्ञानाने उणा आहे काय? तर त्याने ते देवाजवळ मागावे, म्हणजे ते त्याला मिळेल. शाश्वती आहे, खात्री आहे, देवाने ही खात्री आम्हाला दिलेली आहे. जर आम्ही ज्ञानाने उणे आहे परमेश्वराच्या वचनाबाबत तर परमेश्वराकडे मागूया आणि परमेश्वर आम्हाला ज्ञान देणारा परमेश्वर आहे. ज्ञानाला दुसरा एक शब्द आहे शहाणपण. काय आहे? शहाणपण आहे. आमच्याकडे ज्ञान असेल पण जर शहाणपण नसेल तर त्या ज्ञानाला शून्य किंमत आहे. आणि म्हणून शहाणपण ही एक अशी चावी आहे की जिच्याद्वारे आपणास या नवीन वर्षामध्ये देवाचे खूप खूप आशीर्वाद मिळू शकतात. जर आम्हाला ज्ञान असेल तर वाईट जे आम्ही निर्णय घेणार आहोत ते आम-, आम्ही घेण्यापासून परावृत्त होऊ शकतो. हे ज्ञान जे देवाचं आहे ते देवाचं ज्ञान आम्हाला वाईटापासून वाचवणारं ज्ञान आहे. आणि म्हणून जर आम्हाला ज्ञान असेल तर ज्या गोष्टी आम्ही जाणून बुजून जरी बदलण्याचा प्रयत्न केला तर बदलू शकत नाही, त्या बदलण्यासाठी आमचा वेळ आम्ही घालवणार नाही. आणि म्हणून आमच्याकडे पवित्र शास्त्र असणं फार गरजेचं आहे प्रियानो. जर आम्हामध्ये ज्ञान असेल आणि तर आम्ही वायफळ निरर्थक गोष्टी सुद्धा बोलणार नाही, कारण वायफळ आणि निरर्थक भाष्य करून आम्ही स्वतःला आणि इतरांनाही चिंतेत पाडत असतो.
तो मला असं बोलला, ती मला अशी बोलली, थांब आता मी बघतेच, थांब आता मी बघतोच. याचा अर्थ काय होतो प्रियानो, की निरर्थक गोष्टी ज्या वेळेला आमच्या मुखातून निघतात त्यावेळेला आम्ही चिंताग्रस्त होतो आणि दुसऱ्यांना पण आम्ही चिंतेमध्ये टाकतो. आणि म्हणून अशा अनेक गोष्टी आहेत प्रियानो, आपण विचार करू शकतो आणि त्याच्यावर आम्ही मात करू शकतो, त्याच्यावरती आम्ही विजय मिळवू शकतो. आणि म्हणून परमेश्वराकडे आम्ही ज्ञान मागावे आणि परमेश्वराकडे जो ज्ञान मागतो त्याला तो कधीच नाकारत नाही. ते दिल्या वाचून परमेश्वर राहत नाही, कारण त्याचं अभिवचन आहे याकोबाचं पत्र पहिला अध्याय आणि पाचव्या वचनामध्ये. आणि म्हणून दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये आपण एक हा दुसरा निर्णय घेऊया की मी दररोज दररोज हा दररोज मी परमेश्वराकडे ज्ञान मागेन. तिसरं आमचं आध्यात्मिक गोल असलं पाहिजे किंवा ध्येय असलं पाहिजे, आणि ते म्हणजे दररोज मी एकाला तरी मदत करेन. दररोज मी कोणाला तरी मदत करण्याची संधी पाहेन. आणि ज्या वेळेला आम्ही शोध करू त्यावेळेला नक्कीच देवबाप आम्हाला गरजू व्यक्ती दाखवणारच. या जगामध्ये अनेकांना गरज आहे प्रियानो. फक्त आम्हाला तशा प्रकारचे डोळे हवेत, फक्त आम्हाला तशा प्रकारचे कान हवे आहेत, फक्त तशा प्रकारचं हृदय आम्हाला हवं आहे. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला येशू ख्रिस्ताने समुदायाकडे पाहिलं त्यावेळेला ते रिकामे त्याला दिसून आले, त्यावेळेला त्यांना त्याला ते गरजू असे दिसून आले, त्यांना अन्न पाणी नव्हतं. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला ते येशूच्या मागे येत होते त्यावेळेला येशूने त्यांची गरज ओळखले आणि शिष्यांना म्हटलं, पहिले यांना जेवायला वाढा. काय म्हणाला? पहिले यांना. चार हजार जण होते, मग एकदा पाच हजार लोक होते, नाही का? पण प्रभू येशू ख्रिस्ताचं लक्ष सेवा करत असताना देखील मदत करण्याकडे अधिक होतं. म्हणून रस्त्याने चालताना त्याने आंधळ्यांना दृष्टी दिली, कारण त्याचं लक्ष आंधळ्यांकडे होतं. आणि म्हणून त्याने मंदिरात गेल्यानंतर लंगड्यांना पाय दिले, कारण त्याचं लक्ष त्यांच्याकडे होतं. आणि म्हणून त्या गर्दीमध्ये देखील त्या स्त्रीकडे त्याचं लक्ष गेलं जिला रक्तस्राव, जी रक्तस्रावाने आजारी होती, बारा वर्षापासून आजारी होती. आणि म्हणून परमेश्वराने तिच्याकडे लक्ष दिलं. त्या बेथसैदा तळ्याजवळ कोण आजारी होता? अडतीस वर्ष दुखणेकरी होता. तो उठून पाण्यात पडायच्या अगोदर कोणीतरी जाऊन पडायचं आणि बरं व्हायचं. प्रभूने त्याला दूत दूत पाठवले, आपला दूत पाठवून त्याला उचललं आणि पाण्यात न पडता त्याला बरं केलं. प्रभू येशू ख्रिस्त आमच्या समोर एक सुंदर असं उदाहरण आहे. स्वतःचं उदाहरण तर देतो. दररोज आम्ही कोणाला तरी मदत करायची संधी शोधली पाहिजे. कोणी तुमच्याकडे येणार नाही मला मदत करा, भिकारी सोडले तर. आणि म्हणून आमचे डोळे, आमचे अंतचक्षु आम्ही उघडे ठेवले पाहिजे. कारण काय होतं माहितीये का, जेव्हा आम्ही दुसऱ्यांना मदत करतो तेव्हा आम्ही ख्रिस्ताने आमच्यावर केलेली प्रीती दुसऱ्यांना वाटतो, दुसऱ्यांना ते शेअर करत असतो. जशी मी तुम्हावर प्रीती केली तशी तुम्ही एकमेकावर प्रीती करा. याचा अर्थ काय आहे? तो हाच आहे. जशी मी तुमची गरज भागवली आणि भागवतो तशीच तुम्ही देखील तुमची गरज, इतरांची गरज भागवण्यासाठी प्रयत्न करा.
मग दुसरी गोष्ट आम्ही पाहतो, जेव्हा आम्ही इतरांना मदत करतो तेव्हा आम्ही अधिक आणि अधिक ख्रिस्तासारखे व्हायला लागतो. ख्रिस्ताची प्रतिमा आमच्यामधून लोकांना दिसायला लागते. आणि म्हणून जो आमचा आनंद हिरावून घेतो तो स्वार्थीपणा आमच्यातून निघून जातो. तो स्वार्थीपणा निघून जातो. आमच्या घरातल्या वस्तू आम्ही तेव्हाच मोडीत काढतो जेव्हा आम्ही नवीन घर घेतो. तेव्हा आमचं पहिलं वाक्य काय असतं? नवीन घरात जुन्या वस्तू नाही पाहिजे. मग नवीन घरात नवीन वस्तू पाहिजे. मग जुन्या काय करायच्या? द्या तोडून, नाहीतर द्या विका, नाहीतर द्या गरीबाला. पण नवीन घरात न जाताही नवीन वर्षामध्ये आम्ही हे करू शकतो ना. वाजवीपेक्षा जास्त ज्या गोष्टी आमच्याकडे आहेत देऊन टाका, कारण दिल्याने आम्ही ख्रिस्तासारखे होतो. दिल्याने आम्ही ख्रिस्ताचं प्रेम इतरांना दर्शवतो, त्यांना त्याची वाटेकरी बनतो. आणि म्हणून मराठीमध्ये एक म्हण आहे, जो इतरांना मदत करतो त्याला देव मदत करतो, त्याला देव मदत करतो. म्हणून मत्तयाचे शुभवर्तमान पंचवीसावा अध्याय चाळीसाव्या वचनामध्ये असं लिहिलेलं आहे, तेव्हा राजा त्यांना उत्तर देईल, मी तुम्हाला खचित खचित सांगतो, ज्या अर्थी तुम्ही या माझ्या कनिष्ठ बंधूपैकी एकाला केले त्या अर्थी ते मला केले आहे. अगदी लहानातल्या लहान व्यक्तीला देखील, जिला आम्ही कधी गणतीत धरत नाही, त्या व्यक्तीला जरी आम्ही मदत केली तरी ती ख्रिस्ताला केल्यासारखी आहे. आणि म्हणून मागे आपण एकदा वाचलं होतं, जो गरीबाला मदत करतो तो परमेश्वराला उसने देतो. परमेश्वरावर आम्ही कर्ज करतो, हे लक्षात घ्या. आणि म्हणून दोन हजार पंचवीस वर्षामध्ये आम्ही दररोज एकाला तरी मदत करण्याची संधी शोधणार आहोत. कधी कधी आपल्या चांगुलपणाचा गैरफायदा घेणारी माणसं असतात, परंतु त्यामुळे आम्ही निराश होतो, दुःखी होतो, माघार घेतो. पण आम्ही शहाणे असलं पाहिजे. आम्ही कोण आम्हाला या चांगल्या कृत्यापासून परावृत्त करत आहे त्याकडे न जाता आम्ही ख्रिस्ताला भिवून, ख्रिस्ताच्या प्रेमाने भरून आम्ही इतरांची मदत केली पाहिजे. इतर जे आम्हाला विरोध करतात त्यांना न जुमानता आम्ही इतरांना मदत करण्याची न थांबता न थकता कार्य चालू करायला हवे. कारण एक खरा ख्रिस्ती या नात्याने गरजूंना मदत करण्याचं ध्येय या दोन हजार पंचवीस सालामध्ये आपण ठेवूया. कारण देवानं दिलेलं ज्ञान, देवानं दिलेलं शहाणपण याचा आपण उपयोग केला तर आम्ही इतरांना मदत निश्चित करू शकतो. आणि म्हणून प्रियानो, तिसरा गोल आमचा आध्यात्मिक येणाऱ्या वर्षामध्ये असला पाहिजे की आम्ही इतरांना एकाला तरी दररोज मदत करेल. चौथा आणि शेवटचा आहे प्रियानो, आणि ते म्हणजे दररोज आम्ही स्वतःला म्हणायचं आहे की आज प्रभू येणार. काय म्हणायचं आहे? आज प्रभू.
काही लोक म्हणतात, तुम्ही स्वतःला म्हणा की मी आज जर मेलो तर कशाला मरायचंय? मरणार ना आपण सगळे एक दिवशी मरणारच आहोत. मग एक दिवशी मरणार ते आताच का मरायचंय? मग आपण असं म्हणूया, आज माझा प्रभू येणार आहे. याचा अर्थच असा आहे की ही गोष्ट आम्ही आमच्या मनात ठेवायची आहे की या वर्षी मी दररोज आमच्या प्रभूची वाट पाहणार आहे. माहिती नाही तो कुठल्या घटकेला येईल, तो संध्याकाळी येणार आहे की मध्यरात्री येणार आहे की सकाळी येणार आहे, कुठल्या प्रहरी येणार तो माहिती नाही. आणि म्हणून प्रियानो, आम्ही प्रभूला प्रथम स्थान दिलं पाहिजे, त्याच्या येण्याची वाट पाहिली पाहिजे. यालाच म्हणतात प्रायोरिटी. आमच्या सर्व कामांपेक्षा आम्ही प्रभूच्या येण्याला प्राधान्य देणारी माणसं असले पाहिजे. आणि म्हणून येशू एकदा म्हणाला, मार्काचं शुभवर्तमान तेरावा अध्याय आणि पस्तीसाव्या वचनामध्ये, जागृत राहा, कारण घरधनी केव्हा येईल, संध्याकाळी, मध्यरात्रीच्या वेळी, कोंबडा हरवण्याच्या वेळी किंवा सकाळी, हे तुम्हास माहीत नाही, हे तुम्हास माहीत नाही. आणि म्हणून तोच येशू मत्तयाचं शुभवर्तमान मगाशी मी वाचलं, चोवीसावा अध्याय आणि चव्वेचाळीसाव्या वचनामध्ये असं म्हणतो, तुम्हीही सिद्ध असा, कारण तुम्हाला कल्पना नाही अशा घटकेस मनुष्याचा पुत्र येईल. म्हणून आम्ही दररोज शास्त्र वाचलं पाहिजे, दररोज प्रभूकडे ज्ञान मागितलं पाहिजे, दररोज आम्ही एकाला तरी मदत केली पाहिजे आणि दररोज प्रभूच्या येण्याची वाट पाहिली पाहिजे. ही चार सोपी कामं प्रियानो, ही चार सोपी आध्यात्मिक ध्येय जर आम्ही या येणाऱ्या वर्षामध्ये बाळगले तर निश्चितच प्रियानो, करिंथकरांचं पहिलं पत्र पंधरावा अध्याय एक्कावन्न बावन्न वचनामध्ये लिहिल्याप्रमाणे प्रभू येशू ख्रिस्त येईल त्यावेळेला त्याला भेटायला सामोरे जाण्यासाठी आम्ही तयार असणार आहे. आणि त्यावेळेला कर्णा वाजेल तेव्हा आम्ही जर आमचा निश्चय होऊन गेलेला असेल, आम्ही हे सगळे चारही गोल्स जे आहेत, चारही ध्येय जे आहेत ते आम्ही पाळलेले असणार आहे. प्रभूचा दिवस येईल त्यावेळेला आमच्या काळजाचा ठोका चुकलेला असेल आणि मग त्यावेळेला आम्हाला संधी मिळणार नाही. आम्ही धावत पळत बाहेर जाऊ मदत करायला, पण त्यावेळेला प्रियानो वेळ निघून गेलेले असणार. आणि म्हणून तयारी स्वतःची करण्यासाठी हे वर्ष परमेश्वराने आम्हाला दिलेलं आहे. चोवीस सालामध्ये आम्ही काही करू शकलो नसेल, येणाऱ्या वर्षामध्ये आम्ही ते करावं ही परमेश्वराची इच्छा आहे. कारण या देहामध्ये श्वासोच्छवास चालू आहे, या कुडीमध्ये जीव आहे, तोवर आम्ही संधी दवडू नये. जर आज आपण जे सर्व या ठिकाणी जमा झालेले आहोत, आपल्यामध्ये कोणीतरी अजून तयार नसणार, अजूनही कोणीतरी प्रभूमध्ये मागे असणार आहे, आध्यात्मिक जीवनामध्ये अजूनही आम्ही लंगडत चाललेलो असणार आहे. आणि म्हणून या नवीन वर्षामध्ये येणाऱ्या एक मात्र कुरंगाट आपण मनाशी बांधूया, आम्ही इतरांना ख्रिस्ताकडे आणणार, मी एक तरी आत्मा प्रभूसाठी जिंकणार.
या वर्षात या चर्चमध्ये, ज्या चर्चचा मी सभासद आहे त्या चर्चमध्ये मी एक तरी जीवात्मा आणणार. पण आम्ही ते करत नाहीये. आणि प्रभू याचाच जाब आम्हाला विचारणार आहे. आम्ही फक्त दिलेल्या कामामध्ये स्वतःला संतुष्ट मानत आहोत. मी हे काम केलं ना, प्रभूला आवडतं, प्रभू आता खुश असेल. नाही प्रियानो, प्रभूने त्या शिष्यांना या पृथ्वीच्या चारी कोपऱ्यांना पाठवलेले आणि सांगितलं, जा संपूर्ण जगाला जाऊन तुम्ही सुवार्तेची घोषणा करा, त्यांना माझ्याकडे आणा, माझे शिष्य बनवा, त्यांना बाप्तिस्मा द्या. आणि ही शिकवण प्रभूने आम्हाला दिलेली आहे, मंडळीला दिलेली आहे. आणि म्हणून ह्या येणाऱ्या दोन हजार पंचवीस वर्षामध्ये इतरांना प्रभूकडे आणण्याचं महान कार्य आपण करूया. आणि जेव्हा हे कार्य आम्हाकडून होत असलेलं इतर लोक पाहतील तेव्हा ते आमच्याप्रमाणे स्वतःचं जीवन त्या ख्रिस्ताबरोबर नीट ठेवतील, नीट ठेवतील, चांगलं ठेवतील, ते प्रभूला ओळखतील आणि सर्व मिळून आपण देवाचं गौरव करू शकू. आणि म्हणून प्रियानो, येणाऱ्या वर्षामध्ये हे चारही आध्यात्मिक ध्येय पूर्ण करण्यासाठी आणि त्याप्रमाणे राहण्यासाठी प्रभू तुम्हाला मार्गदर्शन करो. आपण प्रार्थना करूया. स्वर्गीय प्रभू, आम्ही पुन्हा एक वार तुझी स्तुती करतो, आराधना करतो. आज प्रभू या वर्षाच्या अखेरीच्या दिवशी तू आम्हाला तुझ्या पवित्र भक्ती मंदिरात आणलंस आणि येणाऱ्या वर्षामध्ये प्रभू आम्ही काय करायला हवं हे चार उद्देश, चार ध्येय प्रभू आध्यात्मिक जीवनाच्या वाढीसाठी तू आमच्या समोर ठेवलेले आहेस. आणि जेव्हा हे आम्ही करू त्यावेळेला प्रभू आम्ही तुझ्यामध्ये वाढत जाऊ, तू आम्हामध्ये वाढत जाशील, आम्हामध्ये तुझा प्रकाश लोकांना दिसेल आणि लोक तुला तारणारा म्हणून स्वीकारतील. आणि हे महान कार्य करण्यासाठी या येणाऱ्या वर्षात पदार्पण करत असताना आम्हा प्रत्येकाला तू सहाय्य कर. येशूच्या नावाने, आमेन.